शिरसगाव कांदा मार्केट. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता माल. 65-70 mm, शिरसगाव कांदा मार्केट. दादा, काय भाव गेले? 1281. दादा कुठले? वैजापूरचे. काय नाव म्हटले? दादा वैजापूरहून आलेत. किती माल शिल्लक अजून?
सात आठ आहे.
असं आहे का? कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? पंचगंगा. टोकन दाखवा ना, टोकन. भावपट्टी, भावपट्टी दाखवा, भावपट्टी दादा क्लिअर दाखवा. 1281 रुपये गेले. माल बघू शकता. मीडियम गोल्ड आहे तिकडं, बिस्किट कलर, बिस्किट कलर बघू शकता. अ दादा, काय भाव गेले कांदे? 1200 रुपये गेले. दादा कुठले? गोदेगावचेच का? 1200 रुपये गेलेत. माल बघू शकता, मीडियम गोल्ड आहेत. माल बघू शकता, कलर आहे मालाला. 1163 रुपये गेलेलं आहे. बिस्किट कलर इकडे, मीडियम गोल्ड. दादा, का भाव गेले का? दादा, भाव का गेले? 1213, 1213 रुपये गेले. 1213. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर बघू शकता माल. दादा, काय भाव गेले?
1213.
1213 गेले का? कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
बियाणं हे पंचगंगाचं आहे.
पंचगंगाचं आहे का?
हा.
टोकन द्या ना. 1213 रुपये गेला.
याला घ्या.
शिरसगाव कांदा मार्केट.
याला घ्या.
काय भाव गेले? भाव काय गेले भाव? 1231, 1231 रुपये गेले.